पाठीमागं पण एक व्हिडिओ आपण बनवला होता, पण त्याच्यामध्ये थोडंसं अपडेट आलेलं आहे. तर त्या अपडेट संदर्भात तुम्हाला आज माहिती देणार आहे. तर ते माहिती आणि ते काम कसं करायचं हे तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला सुरुवातीला पाठीमागं मी तुम्हाला एक ॲप सांगितलं होतं बघा, हे बघा, हे तुम्हाला PC वरती लक्षात येत असेल. तर हे ॲप होतं वेव्हचं एंटरटेनमेंट म्हणून. तर याच्यामध्ये काय होतं की तुम्हाला बऱ्याचशा वेलींना ते रजिस्ट्रेशन करून परत नंतर OTP घेऊन नंतर कस्टमरच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करण्याच्या नंतर परत तिथं तुमचा मोबाईल नंबर रेफरन्स टाकायचा, हे ते होतं. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये थोडंसं शॉर्टकट आलेलं आहे. आणि त्याचमध्ये परत आणखीन तुम्हाला जास्तीत जास्त काम कसं करता येईल याच्यावरती आम्ही जे काही फीडबॅक दिले होते त्यामध्ये जास्तीत जास्त हे करून तुम्हाला शॉर्टकट काम करण्यासाठी तुम्हाला संधी निर्माण झालेली आहे. आता याच्यामध्ये काय करायचं तुम्हाला, हे बघा, हे मोबाईल आहे समजा, आता तुम्हाला लाईव्ह याच्यामुळं दुसऱ्या मोबाईलमधून दाखवतोय, कारण की ह्या ॲप आहे ते एवढं सिक्युअर आहे की त्याचं स्क्रीन रेकॉर्डिंग किंवा काही होत नाही. आता ज्या कस्टमरचा मोबाईल आहे, समजा आता VLEचं तुम्ही तुमचा मोबाईल ओपन करा. तुमचा मोबाईल ओपन केल्याच्यानंतर सुरुवातीला तुम्हाला प्ले स्टोअरला जायचं आहे. प्ले स्टोअरला गेल्याच्यानंतर तुम्हाला प्ले स्टोअरला गेल्याच्यानंतर पुढं प्ले स्टोअरला गेल्याच्यानंतर तुम्हाला हे बघा, इथं प्ले स्टोअरला गेलात, इथं सर्च करायचं आहे. सर्चमध्ये हे बघा वेव्ज, बऱ्याचशा जणाला सापडत नाही, हे वेव्ज म्हणून येत आहे. इथं ॲप हे करा, हे वेव्ज नाव हे ॲप आहे. हे बघा, तुम्हाला जे आता कॉम्प्युटरवरती दाखवलं होतं सेम तेच आहे. हे वेव्ज नावाचं ॲप आहे, त्याच्यात इन्स्टॉल करा. हे फक्त सुरुवातीला VLE लक्षात घ्या, जसं मी तुम्हाला सांगतोय तशीच सेम प्रोसिजर तुम्हाला कस्टमरची करायची, कारण की हे पाठीमागं पण तुम्हाला सांगितलं होतं की एक ॲप इन्स्टॉल करून त्याचं लॉग इन झाल्याच्या नंतर तुम्हाला जे काही कमिशन भेटणार आहे तर ते कमिशन तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये जी आपली CSCची कमिशन सायकल आहे त्या सायकलमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. हे बघा, आता ॲप इन्स्टॉल झालंय. इन्स्टॉल झाल्याच्यानंतर ते परत ओपन करा. ओपन केल्याच्यानंतर नोटिफिकेशन अलाव करा.
अशा प्रकारचं. आता हे काय आहे की जसं जुनं दूरदर्शन होतं, दूरदर्शन प्रसार भारती वगैरे होतं, ते गव्हर्नमेंटचंच होतं. तर त्याच प्रकारे हे वेव्हचं एक ॲप आहे, ते दूरदर्शन आणि प्रसार भारती आता ते OTT platform, म्हणजे जसं तुम्ही Netflix, Prime Video, Amazon Prime Video असे जे काही तुम्ही बघतात समजा OTT platform असतात, त्याचप्रमाणे हे एक आपलं गव्हर्नमेंटचं OTT platform आहे वेव्ज म्हणून प्रसार भारतीचं. याच्यात all radio, all India radio, Doordarshan हे सगळं काही तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटणार आहे. त्याच्यानंतर पिक्चर असतील, हे असतील, आणि ज्याला त्याला ज्या त्या त्याच्या भाषेमध्ये हे त्याला ॲप कंटेंट आणि ॲप हे भेटणार आहे. आता इथं गेल्याच्यानंतर तुम्हाला अगोदर इंग्लिश सिलेक्ट करायचं आहे, जी तुम्ही लँग्वेज करताल ती करा, त्याच्यामुळे अडचण नाही, पण तुम्हाला समजून सांगण्यासाठी मी इंग्लिश सिलेक्ट करतोय. प्रोसीड करा. प्रोसीड केल्याच्यानंतर व्हीलिनी, खास करून व्हीलिनी अगोदर आत्ता मी जसं सांगतो तसं इथं डायरेक्ट लॉग इन करायचं नाही, हे लक्षात ठेवा. इथं have a referral code आहे, have a referral कोडला सुरुवातीला तुम्हाला व्हीलिनला हा कोड टाकायचा आहे व्हीलिननी. तुमचा अगोदर रेफरल कोड अप्लाय करा, त्याच्यानंतर लॉग इन करा. लॉग इन केल्याच्यानंतर इथं मोबाईल नंबर OTP टाकायचा आहे. कारण हे मोबाईल नंबर तुम्हाला दाखवत नाही, कारण की ते परत सिक्युरिटी पर्पजमधून हे होतंय. हे बघा, आता मोबाईल नंबरनं लॉग इन केलं, OTP येतो, OTPला अलाव करा. अलाव केल्याच्यानंतर नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्याच्यानंतर हे बघा अशा प्रकारे ॲप तुमचं ओपन होतंय. हे ॲप प्रत्येक, जसं आता तुम्हाला मी माझा सांगितलं, कारण की फक्त व्हीलिनसाठी तुम्हाला हा ID टाकायचा आहे. त्याच्यानंतर व्हीलिननी कस्टमरचं इन्स्टॉल करताना व्हीलिननी स्वतःचा ID टाकायचा आहे, स्वतःचा ID referral code म्हणून टाकायचा आहे. जेवढे तुम्ही कस्टमर तुमचे हे करताल तेवढे कस्टमरचे तुमचं एक ॲप इन्स्टॉल केल्याच्यानंतर तुम्हाला, आणि याच्यामध्ये मोबाईल नंबर, मोबाईल आणि मोबाईल नंबर हा युनिक पाहिजे, वेगवेगळा पाहिजे, डबल डबल एकाच मोबाईलमध्ये जास्त इन्स्टॉल करायचे नाहीत, त्याच्यामुळे ते परत नंतर हे होते. त्याच्यामुळं जास्तीत जास्त तुम्ही कस्टमरपर्यंत हे पोहोचा. आणि एक ॲप इन्स्टॉल केल्याच्यानंतर तुम्हाला कमिशन हे 12 रुपये तुम्हाला CSC कडून भेटणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे ॲप पोहोचा आणि हे ॲप आपल्याला ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्यासाठीच आपले याच्यामार्फत पैसे आपल्याला भेटणार आहे. त्याच्यामुळं आता सोपी प्रोसिजर झाली. पहिले पोर्टलला रजिस्ट्रेशन होतं, रजिस्ट्रेशन झाल्याच्यानंतर परत हे होतं, आता तेवढं काहीच राहिलं नाही, एक शॉर्टमध्ये एकदम हे झालेलं आहे. डायरेक्ट ॲप इन्स्टॉल करा. ॲप इन्स्टॉल केल्याच्यानंतर VLE असेल तर तुम्हाला दिलेला ID टाका, त्याच्यानंतर कस्टमरचा असेल तर कस्टमरच्या याच्यामध्ये तुमचा CSC ID टाका. तुमचा CSC ID as a referral code म्हणून टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर तुम्हाला एक ॲप इन्स्टॉल केल्याच्यानंतर जे कमिशन ठरलेलं आहे ते कमिशन तुम्हाला भेटणार आहे. ठीक आहे, धन्यवाद. एवढंच आज सांगणार होतो.